या सावनेर विधानसभेमध्ये यानंतर प्रस्तावित आमदाराची बदमाशी चालणार नाही, हे मात्र मी तुम्हाला नक्की सांगतो. त्याला त्याची लायकी आमचा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता हा.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
सर्वप्रथम मानवमुक्तीचे महासंघर पेटविणारे महाशौर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रेरणांना मी अभिवादन करतो. या मंचावर उपस्थित असलेले उमरेड विधानसभेच्या उमेदवार आदरणीय इंजिनियर उच्च शिक्षित सपनाताई मेश्राम, तसेच आमचे विदर्भाचे संयोजक आणि कामठी विधानसभेचे उमेदवार सन्माननीय प्रफुल्लजी मानके, उपस्थित मंच, आपण सर्व सगळ्या तालुक्यातून उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आपण अतिशय आतुरतेने आदरणीय बाळासाहेबांची सर्व वाट बघत आहोत. जवळपास 12 12:30 वाजतापासून 4 वाजलेले आहेत आणि बाळासाहेब येतील हा आशावाद आपल्या सर्वांमध्ये आहे. बाळासाहेबांची पुलगावची सभा ही संपलेली आहे आणि बाळासाहेबांना थोडं विश्रांती घेण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माहीत आहे की त्यांची प्रकृती ही खराब आहे, तर थोड्या वेळात ते या सभेच्या स्थळी पोहोचतील. मित्र हो, अशा परिस्थितीमध्ये आपले नेते वावरत आहेत, काम करीत आहेत आणि एक तळमळ आहे की वंचित बहुजन आघाडीचा हा वंचित समाज हा सत्ताधारी समाज बनला पाहिजे आणि हा वंचिताचा नेता या सदनामध्ये पोहोचला पाहिजे. म्हणून आदरणीय बाळासाहेब आपली प्रकृतीची पर्वा न करता संपूर्ण महाराष्ट्राचे दौरे त्यांनी आयोजित केलेले आहेत. मित्र हो, सगळ्यात मोठा प्रश्न आहे, या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आपण वोट का दिले पाहिजे? सगळ्या विधानसभेमध्ये चर्चा आहे की वंचित बहुजन आघाडी हे वोट खाऊन काँग्रेसला हरवते आणि भाजपला निवडून आणते. अशा परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आम्ही का निवडून द्यायला पाहिजे? ती भाजपची बी टीम तर नाही ना? असे अनेक प्रश्न या जनसामान्याच्या मनात आहेत. मित्र हो, सावनेर कळमेश्वर विधानसभेत माझ्यासारख्या हो. आपल्याला सूचना मिळाली आहे की साहेबांना विश्रांतीची गरज असल्यामुळे त्यांचं येणं होणं शक्य नाही आणि म्हणून ते मोबाईलवरून आपल्या सर्वांसोबत संवाद साधणार आहेत. तर मित्र हो, परिस्थिती अतिशय नाजूक आहे आणि या परिस्थितीमध्ये सावनेर कळमेश्वर विधानसभेमध्ये माझ्यासारख्या अतिशय सामान्य कार्यकर्त्याला आदरणीय बाळासाहेबांनी लढण्याची ताकद दिली आणि आपण सर्व कार्यकर्त्यांना घेऊन सावनेर विधानसभा पिंजून इथला ओबीसी, इथला एससी, इथला एसटी आणि इथला मायक्रो ओबीसी या सर्वांपर्यंत आपला आवाज बनवून आपण सर्वांनी प्रचारामध्ये सहभागी होऊन विजयाचं समीकरण कसं साधता येईल याकडे धावपळ करण्यासाठी त्यांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे. मित्र, माझे कार्यकर्ते सावनेर आणि कळमेश्वरचे हे कार्यकर्ते सातत्याने जेव्हापासून आपण फॉर्म भरलेला आहे तेव्हापासून दिवसांचं रात्र ते काम करीत आहेत आणि जो ताफा आणि जो विश्वास त्यांनी या विधानसभेमध्ये निर्माण केलेला आहे, विरोधकाची दादून गेलेली आहे, विरोधक हादरून गेलेला आहे आणि कार्यकर्त्यांना फोन येणं सुरू झालेलं आहे की कशाला एवढी तजवीज करतात, कशाला तानापाजन करतात, आम्हाला जिंकू द्या. कार्यकर्त्यांना धमकी येऊ लागलेले आहेत की तुम्ही आपल्या घरी गप्प बसा. मित्र, यावरून आपल्याला वंचित बहुजन आघाडीची ताकद काय आहे या सावनेर विधानसभेमध्ये दिसून पडेल. या सावनेर विधानसभेमध्ये यानंतर प्रस्तावित आमदाराची बदमाशी चालणार नाही हे मात्र मी तुम्हाला नक्की सांगतो. त्याला त्याची लायकी आमचा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता हा दाखवून देईल. या येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच बघणार आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, त्या उमेदवाराला आपण वोट का दिला पाहिजे? एक उदाहरण देतो. पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशनवर मुंबईमध्ये खूप पाऊस असतो म्हणून कोणताही पक्ष मोर्चा काढत नाही किंवा आंदोलन घेत नाही. पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी इथल्या गोरगरिबांना, इथल्या बेहक्क ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही, ज्यांच्याकडे स्वतःचे प्लॉट नाही, जे बेघर आहेत, अशा गायरान गावठाण जमिनीवर राहणाऱ्या तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना त्यांच्या हक्काची जागा मिळेल आणि म्हणून अतिशय वेगवान पावसामध्ये बाळासाहेब पावसाळी अधिवेशनमध्ये मोर्चा काढतात, त्या मोर्चामध्ये ते उपस्थित आहेत, ओले चिंब झालेले आहेत आणि आम्ही सगळे लोक त्या आंदोलनाचे साक्षी आहोत. आणि तिथे हजारो लोकांच्या मधात छत्री घेऊन 65-70 वर्षाचा एक जोडपा बसलेला आहे, एक आजी आणि एक आजोबा. आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो. आजी आजोबा, आपण जरा या पावसामध्ये भिजत बसण्यापेक्षा कुठेतरी निवांत बसा आणि साहेबाचं मार्गदर्शन ऐका. मोठं सुंदर उत्तर त्या जोडप्याने दिलं. बाबाने 1956 ला बाबासाहेबांनी दीक्षा दिली म्हणून आम्ही माणसात आलो. दुसरा तिसरा कोणी वाली नाही आमचा, दुसरा तिसरा कोणी वाली नाही आमचा, कोणी धावून येणार नाही आमच्यासाठी. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांचा नातू वन सगळ्यांना आंबेडकर, फक्त आंबेडकरच आमच्यासाठी धावू शकतो, आम्हाला जमीन देऊ शकतो. हा आशावाद त्या जोडप्यांनी तिथे सांगितला. एक वेगळी ऊर्जा आपल्यामध्ये संचारली. मित्र, त्या वंचित लोकांना ज्यांच्याजवळ स्वतःचं घर नाही आहे, स्वतःचा प्लॉट नाही आहे, त्याला आशा आहे की बाळासाहेब बाबासाहेबांच्या रूपात आम्हाला आमचं स्वतःचं हक्काचं घर मिळवून देईल. आणि म्हणून आपण वंचित बहुजन आघाडीला त्या तमाम महाराष्ट्रामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये जो वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे, आपण सर्वांनी त्याला भरघोस मतांनी निवडून आणलं पाहिजे. त्याच्या गॅस सिलेंडरला आपण सर्वांनी मतदान करायला पाहिजे. सगळे हेवे दावे बाजूला सारून कार्यकर्त्यांनी कोणतीही अपेक्षा न करता, कोणत्याही जेवणाची अपेक्षा न करता, संध्याकाळच्या कोणत्याही व्यवस्थेची अपेक्षा न करता मी तुम्हाला इथे आवाहन करीत आहो, आमचा कार्यकर्ता, आमचा पक्षाचा उमेदवार अतिशय गरीब आहे. आपल्या हक्काची शिदोरी घेऊन आपण जसं आपल्या घरचं लग्न राहते आणि 500-1000 पत्रिका आपण वाटत फिरतो, आपलं कर्तव्य आहे की ही चळवळ समोर जाण्याकरिता, हे आंदोलन समोर जाण्याकरिता, हे निवडणूकमध्ये आपला उमेदवार सन्मानजनक निवडणूक लढून निवडून आला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी हातभार लावले पाहिजे आणि रण मैदानामध्ये उभं राहिलं पाहिजे. या प्रसंगी मी एवढंच बोलतो, तुम्ही आपण सर्व तुफानातले दिवे आहात. आदरणीय वामनदादा म्हणायचे, आम्ही तुफानातले दिवे, आम्ही तुफानातले दिवे, ऊन वारा पाऊस आम्हा न शिवे, आम्ही तुफानातले दिवे. दोस्तों, वो कौम जिंदा होती है जो जुल्म के खिलाफ बगावत करे. हम वो कौम है जो भीमा कोरेगांव में 5000 लोगों ने 28,000 का सर काट दिया था और वो आंदोलन फिर हम खड़ा करेंगे आदरणीय बाला साहब के नेतृत्व में. इतना ही बोलता हूँ. जय भीम, जय भारत.